नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायचं आहे समोसा रगडा चाट. तर आज आपल्याला समोसे पण करायचे आहे, चाट बनवायचा आहे, त्याच्यासाठी रगडा बनवायचा आहे आणि चाट म्हटला की मग त्याच्यासाठी गोड चटणी, तिखट चटणी हे सर्वच आलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रगडा, समोसा, चटणी सर्वच आपण करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ थेटपर्यंत पहा. तर चला मग आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहे समोसे करण्यासाठी आणि आता आपल्याला रगड्यासाठी हे पांढरे वाटाणे आहे, हे मी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेले होते. तर आता आपण यांना शिजवणार आहोत. आणि बट एक अर्धे वाटी वाटाण्यांसाठी मी एक बटाटा घेतलेला आहे. तर आपण सर्वात पहिले रगडा बनवायला कुकरला लावून देऊयात. आता कुकरमध्ये आपण हे पांढरे वाटाणे टाकून द्यायचे आहे. बटाट्याचे तुकडे करून टाकायचे आहेत. ते यात टाकूयात आपण थोडीशी अशी हळद, दोन छोटे तेजपान, दोन लवंग, एक दालचिनीचा तुकडा, थोडंसं असं मीठ, हिंग आणि एक चमचा असं थोडंसं तेल. आता हे सर्व मिक्स करून आपण याच्या छान एक तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. मस्त वाटाणे मऊ करून घ्यायचे आहेत. आता वाटाणे मस्त शिजत आहेत तोपर्यंत आपण समोस्यासाठी जे आपल्याला पारी बनवायची आहे म्हणजे समोस्यासाठी तो मैदा भिजवून घेऊयात आपण. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी मैदा, अजून एक असं दोन वाटीचं मी मैदा भिजवून घेते. तर आपण याला गाळून घ्यायचं आहे. तर यात टाकूयात आपण चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा ओवा घ्यायचे आहेत, ओवा टाकूयात, अर्धा चमचा कलोंजी घ्यायची आहे आणि याला आपल्याला द्यायचं आहे तुपाचं मोहन. तुपाचं मोहन दिल्याने आपले समोसे खुसखुशीत आणि अतिशय सुंदर असे होतील. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण दोन चमचे तूप घेतलं आहे, मिक्स करून पाहूयात. मोहन छान लागून गेलं आहे, मूठ पण पडते. मोहन छान असलं की समोसे अतिशय कुरकुरीत मस्तच होतात. तर आपण याला अगदी थोडं थोडं पाणी लावून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. खूप कडक पण नाही आणि अगदी खूप मऊ पण नाही. छान गोळा मळून घेऊयात. गोळा आता छान मळला गेलेला आहे. तर आपण याला थोडंसं तेल लावून द्यायचे.
आणि आपण याला तेल लावून झालं की पंधरा वीस मिनटासाठी आपण याला छान मुरू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण गोड चटणी करून घेऊयात. गोड चटणी, पुदिन्याची चटणी. गोड चटणी करण्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतला आहे, तो एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. आणि ते अगदी थोडीशी अशी थोडीशी चिंच घालायची आहे, खूप जास्त नाही. आणि आता आपण ग्लासभर पाणी टाकून हे भिजू द्यायचं आहे. आता आपण पुदिन्याची चटणी करून घेऊया. एक वाटी छान फ्रेश पुदिना घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर, यात आपल्याला टाकायचं आहे चार ते पाच मिरच्या, चार लसणाच्या कापड्या आणि थोडंसं अद्रक, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा काळं मीठ, चवीप्रमाणे साधं मीठ घालायचं आहे, एक चमचा साखर आणि यातच आपण पिळणार आहोत निंबू. आणि आता आपण ही चटणी छान मिक्सरला बारीक दळून घेऊया. मस्त हिरवीगार छान चटपटीत अशी चटणी आपली तयार झालेली आहे. मस्त. आता आपण लगेचच गोड चटणी तयार करायला घेऊया. गोड चटणी करण्यासाठी हे चिंच आणि आपण गूळ भिजत घातला आहे. पाणी जास्त झालं आहे तर आपण आपल्याला पाणी लागणार आहे सगळं हे, तर आपण चिंच आणि गूळ जरा मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. थोडंसं पूर्ण वितळला नाही आहे म्हणून मिक्सरला फिरवते. आता हे मिक्सरला फिरवलेलं पाणी आपण यात गाळून घ्यायचं आहे. खूप आंबट चिंचेची चटणी नाही करत आहोत, आपल्याला असे थोडंसं आंबटपणा हवा म्हणून आपण थोडीशीच चिंच घातली होती. आता हे आपल्याला गॅसवर छान शिजवून घ्यायचं आहे. त्यात टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट एक चमचा, थोडंसं मीठ चवीप्रमाणे, पाव चमचा असं संसळखार म्हणजेच काळं मीठ, पाव चमचा जिरं, अगदी थोडीशी अशी कलंजी पण घालायची आहे. अगदी आपण हॉटेलमध्ये खातो तशी चटणी आज बनणार आहे, तशी सुंदर आणि टेस्टी अशी. आता ही पातळ चटणी आहे, हिला थोडं उकळू देऊयात. आपली ही चटणी जी आहे ती थोडीशी पातळ आहे, तिला तर थोडंसं घट्ट करण्यासाठी आणि मस्त छान बनवण्यासाठी थोडंसं एक चमचा कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्याला पेस्ट करून घेऊया. आणि हे कॉर्नफ्लोअरचं पाणी आपण यात टाकायचं आहे. याला छान पुन्हा चाळून घ्यायचं आणि मस्त शिजवून घ्यायचं आहे.
चटणी आपली छान शिजून गेली आहे, तुम्ही पाहू शकता तसं घट्टपणा पण आलेला आहे मस्त आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. आता आपण आपली समोसा करण्यासाठी आपल्याला जे बटाटे उकडून घेतले आहे तर आता आपण लगेच भाजी करून घेऊया. आता बटाटे मी सोलून घेतलेले आहे. तर आता आपल्याला त्यात एक मसाला टाकायचा आहे, तो म्हणजे थोडेसे धणे, एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरं, अगदी पाव चमचा असे मेथी दाणे आणि अर्धा चमचा बडीशेप. हे आपण आता खलबत्त्यातच अगदी दरदरीतच कुटणार आहोत. त्याचे दोन चार तुकडे होतील या पद्धतीने. थोडंसं कुटून घेऊया, थोडंसंच कुटायचं आहे. लगेचच आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि याच खलबत्त्यात लगेचच तीन मिरची आणि थोडासा अद्रकचा तुकडा याला आपण असं थोडंसंच कुटून घेऊया. तर हे पण मी एका बाजूला वाटीत काढून घेते. आता आपण समोस्याची जी बटाट्याची भाजी करायची आहे ती करून घेऊया. मसाले आपण आताच कुटून घेतलेले आहेत. थोडं तेल घालायचं आहे. तेल तापलं की टाकायचं आहे मोहरी, हिंग. आपण हे खलबत्त्यात कुटून घेतलेले मसाले घालायचे आहे आणि ल अद्रक आणि मिरचीची जी पेस्ट करून घेतली आहे तेही घालून द्यायचं आहे. तर टाकायचं आहे एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि आपण उकडून घेतलेले बटाटे. त्यात टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडंसं असं काळं मीठ पण घालायचं आहे. अगदी आमचूर पावडर असेल तर आपण ती पण घालू शकतो. छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात टाकायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त एकदा छान मिक्स करून वाफ करून घ्यायची आहे. भाजी तर आपली पूर्ण झालेली आहे. आता हिला एका प्लेटमध्ये काढून गार करत ठेवायचं आहे. मला बटाटे जरा कसे होते कोणास ठाऊक, बरेच मऊ होऊन गेलेले आहेत, पण तरीही आपण आज बनवणारच आहोत समोसा चाट. अप्रतिम अशी चव आलेली आहे, खूपच छान. फक्त थोडे मऊ होऊन गेलेले आहेत ते. आता आपण ह्यांना गार करत ठेवूया, एका प्लेटमध्ये काढून घेऊन ये. भाजी आपली आपण एका प्लेटमध्ये काढून घेतली गार करण्यासाठी, तिला मी बाजूला ठेवून देते. आणि आता आपल्याला रगडा करायचा आहे. आपल्या चटणी पण सर्व झालेल्या आहे, कुकरही गार झाले आहे रगडा शिजून. तर बघूयात आपण कसे झाले, दाणे छान शिजलेत की नाही. चांगले शिजून गेलेले आहेत मस्तच. आता आपण याच्यात ठेचून घेऊयात आणि लगेचच फोडणी पण करूया. टाकायचं आहे कढईत तेल.
तर टाकायची थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, थोडासा टाकायचा आहे याच्यात हिंग, बारीक चिरलेला कांदा, तर यात टाकूया एक बारीक चिरलेला टमाटा. हे छान परतत आलं की आपण यात टाकूयात एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण हे जे रगडा शिजवून घेतला आहे तो आपण यात टाकूया. थोडंसं पाणी घालूया. आता यात टाकूयात आपण चवीप्रमाणे मीठ. आपण शिजतानाही टाकलं होतं, थोडंसंच घालूया. आता टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याला छान याला मस्त उकळी करून घ्यायची आहे. रगडा आता मस्त तयार झालेला आहे. आता आपण याचा गॅस बंद करून देऊया. आणि आजच्या रेसिपीतला आपला मेन पदार्थ तो म्हणजे आहे समोसा. तर आता आपण समोसा करायला घेऊया. मैदा आपण भिजवून ठेवलेला आहे तो पाहूया. छान मुरून गेलेला आहे. थोडंसं तेल घेऊन त्याला पुन्हा आपण रगडून घ्यायचं आहे. छान छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊया. एक गोळी करून घ्यायची आहे. मी खूप मोठे समोसे न करता लहानच करते. एका पोळपाटावर लाटून घ्यायचं आहे. गरज पडली तर आपण थोडंसं पीठ लावूया. गहू पीठ घेतलं. हा आपल्याला पूर्ण गोल गोल न लाटता असं लांब लांबच लाटून घ्यायचं आहे. आणि त्याला आपण असं दोन भागात कट करून घेऊया. थोडीशी बटाट्याची भाजी घ्यायची, एका साईडला ठेवायची. थोडंसं पाण्याचं बोट लावून घ्यायचं आहे. आणि हा भाजीचा भाग आपण असा उचलून असा दुमडायचा आणि हा उरलेला इकडून असं दुमडायचा. किती सुंदर समोसाचा शेप आला आहे नाही का? मस्त एकदम छान. मुलंही बघून खुश होतील. याच पद्धतीने आपण आता हा पण करून घेऊया. दोन करून घेतले, अजून दोन करते, मग आपण तळून पण पाहूयात लगेच. तर आपले चार झालेले आहेत लाटून तयार करून झाले आहेत. तेल तापत ठेवले आपण, एवढे तळून घेऊयात.
आपल्याला यांना फुल गॅसवर न तळता तेल तापून झालं आणि समोसे टाकले गेले की आपण आता गॅस कमी करून द्यायचा आहे. कमी गॅसवरच यांना तळायचं आहे. फुल गॅसवर तळलं तर वरच्यावर पटकन लाल होऊन जातील आणि हवे तसे खरपूस खुसखुशीत नाही होणार. थोडासा रंग बदलायला लागलाय, तेल तापून गेलेलं होतं. आता आपण यांना उलटंपालटं करून घेऊया. छोटे छोटे केले आहे म्हणजे तेलही थोडं घालावं लागतं आणि ते पूर्ण बुडतात पण. आपले समोसे छान तळल्या गेलेले आहेत मस्त आणि असे रंग छान येईपर्यंत आपण त्यांना तळून घेणार आहोत. एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत मस्तच. तर दुसरे पण माझे झालेले आहेत, ते तळले जातात तोपर्यंत आपण लगेचच दुसरे तयार करून घेतो. अतिशय सुंदर असे होऊन राहिलेले आहेत आपले समोसे मस्तच, खूप छान. चला तर आता आपण यांना आपण लगेचच तळून घेऊया. हे समोसे पण मस्तच खुसखुशीत आणि छान रंग आलेला आहे, मस्तच तळले गेलेले आहे. तर आपण यांना आपण काढून घेऊया. समोसे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता चवीला अप्रतिम कुरकुरीत खुसखुशीत आणि अतिशय छान असे झालेले आहेत. तर आता आपण लगेचच चाट तयार करून घेऊया. एका छोट्या प्लेटमध्ये करून घेऊया. तर समोसे तळतानाच भाजी संपली, एक पुरी उरली होती, तर मी त्याच्यासोबतच लगेच पापडी पण तयार करून घेतली आहे. म्हणजे आपण पापडी चाट पण खाऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता कसला भारी समोसा झाला आहे. आहा, अतिशय सुंदर, खूपच छान, मस्तच. चला आपण आता चाट तयार करून देऊयात. यावर टाकायचं आहे आपण बनवून घेतलेला रगडा.
हिरवी चटणी, मस्त गोड चटणी, त्याच्यावर छान बारीक चॉप केलेला कांदा, थोडासा टमाटा, कोथिंबीर आणि छान बारीक शेव आणि आपण थोडीशी पापडी यावर चिरून टाकू शकतो. समोसा चाट आता अतिशय छान झालेला आहे. मस्तच त्याला थोडंसं असं छान डेकोरेटिव्ह करून मुलांपुढे नेलं, पाहूनही खुश होतील आणि खाऊन तो खुश होणारच आहे. मग खूपच छान असं आपला समोसा रगडा चाट कसा झाला आहे तुम्ही पाहू शकतात, अप्रतिम आणि चविष्ट असा झालेला आहे. तर आजची रगडा समोसा चाटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.